मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की महाराष्ट्राच्या सर्व एनडीएच्या खासदारांच्या झालेल्या बैठकीमध्ये जे ठरलं ते आम्ही गृहमंत्र्यांपर्यंत पोहोचवलेलं आहे आणि गृहमंत्र्यांनी पुढे काय करावं ते तर माझ्या हातात नाही किंवा महाराष्ट्राच्या भाजपच्या हातात पण नाहीये. ते त्यांच्या स्तरावर जो काही निर्णय घ्यायचा तो घेतील. आता हनुमंत पवार साहेबांनी जो म्हटलं की त्याला पक्षातनं काढला पाहिजे किंवा काय वगैरे वगैरे वगैरे, ही एक गोष्ट झाली. पण अभिषेक मनु सिंघवीने आपल्या चेंबरमध्ये जे काही केलं त्याचं बक्षीस म्हणून त्याला पुन्हा खासदारकी दिली हो राज्यसभेची, त्याच्याबद्दल काय म्हणायचं? अहो इथे तर तुम्ही म्हणताय म्हणून तुम्ही म्हणताय म्हणून Marathi माणसाचा अपमान झालाय म्हणून, परंतु तिकडे संपूर्ण स्त्री तत्वाचा अपमान झाला होता. ह्या संपूर्ण स्त्री तत्वाचा अपमान झालेल्या अभिषेक मनु संघवीला तुम्ही एकदा तिकीट दिली, त्यात तो हरला, त्याच्यानंतर परत त्याला तिकीट दिली आणि राज्यसभेमध्ये खासदार बनवला. ज्या कर्नाटकाबद्दल तुम्ही बोलला त्या कर्नाटकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तुम्ही रातोरात हलवला. आणि अशी मी असंख्य उदाहरणं देतो की ज्या पंडित जवाहरलाल नेहरूंच्या डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये वाट चुकलेला माणूस म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांची हेटाळणी करण्यात आली, त्या पंडित नेहरूंची तुमची काँग्रेस आहे. तुम्ही काय बोलताय हो आणि कशाबद्दल बोलताय? तर त्याच्याबद्दल तुमचं Marathi प्रेम आणि तुमचं छत्रपती महाराजांचं प्रेम हे सध्या जे काय उफाळून आलेलं आहे तुमच्या सध्या तुमच्याकडेच ठेवा, अख्ख्या जगाला त्याच्याबद्दल सगळी चांगली आणि व्यवस्थित माहिती आहे.
बर, अवधूतजी.